हाय हॅलो नमस्कार, मी प्राची तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता वाजलेत सकाळचे पावणे अकरा आणि आम्ही आत्ताच उठलो आहे, कारण रात्री यांचं लेट नाईटपर्यंत काम चालू होतं, अडीच पावणे तीन वाजेपर्यंत. आणि आर्यांश पण झोपला नाही, कारण त्याला झोपायला तेच पाहिजे असतात आणि त्याने मलाही झोपू दिलं नाही. त्यामुळे इतकं जास्त आत्ता डोकं दुखतंय, डोकं जड झालं आहे लिटरली, झोपच झाली नाही आहे. पण आता किती वेळ झोपणार, कारण परत लेट उठलं अजून जास्त की मग पूर्ण दिवस खराब होतो आणि त्यात आज बरेच कामं पण आवरायचे आहेत. संध्याकाळी यांच्या फ्रेंडच्या घराची वास्तुशांती आहे, तर तिकडे पण जायचं आहे. त्यांना गिफ्ट पण आम्ही काही घेतलं नाही आहे, सो ते पण घ्यायचं आहे आणि त्यासाठीच लवकर जायचं आहे, कारण संध्याकाळी परत ट्रॅफिक वगैरे ह्या त्या गोष्टी होतात. तर हे सगळं आहे आणि नाश्ता पण करायचा बाकी आहे. मी रात्रीच इडलीचं ग्राइंड वगैरे करून ठेवलं आहे, पण आता नाश्ता न करता मी ते डायरेक्ट जेवणालाच बनवेल. आणि आत्ता फक्त चहा बिस्किट खारी असं जे काय आहे तो नाश्ता आम्ही करू आणि दिवसभराचं जे काही रुटीन आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तोपर्यंत असेच कनेक्ट राहा. इथे बघा आमचं पिल्लू अजून झोपलंय. रात्रीचं किती वेळ झोप झोप म्हणत होती, तर नाही, आम्हाला डॅडाच हवे असतात झोपायला. आणि आता सकाळी बघा पावणे अकरा अकरा वाजले, अजून पण आमचे काही डोळे उघडत नाही आहे. एवढा आवाज चालू आहे आजूबाजूला पण. आर्यांश पण जाऊ देत, त्याची झोप होणं महत्त्वाचं आहे आत्ता, कारण परत संध्याकाळी जायचं आहे आम्हाला, त्यामुळे तो झोपला पाहिजे, नाहीतर मग दिवसभर त्याची चिडचिड चालू राहील. तर चला, तो झोपलाय तोपर्यंत मी काहीतरी बनवते आणि बाकीचं जे काही काम आहे ते आवरून घेते. तर आता इथे मी चहा ठेवला आहे दोघांसाठी आणि हे गेलेत टोस्ट आणि खारी आणण्यासाठी. आणि इथे बघा इडलीचं पीठ किती छान फर्मेंट झालं आहे. उन्हाळा चालू झाला आहे आता, त्यामुळे मग छान फर्मेंट होत आहे. तर आता इथे खारी आणि टोस्ट घेऊन आलेत. आता आम्ही घरात पहिल्यासारखं नाही हे भरून ठेवत खारी आणि टोस्ट, कारण असलं की आपण मग तेच खात असतो आणि ते जास्त हेल्दी नाही आहे, त्यामुळे कधीतरी ठीक आहे. सो आत्ता लेट झालं आहे, त्यामुळे मग चहा आणि खारी टोस्ट हा ब्रेकफास्ट झाला आहे. आणि इथे घड्याळाचे सेल संपले होते, मग हे येताना नवीन सेल घेऊन आले, तर ते घड्याळच निघत नव्हतं, ते कसं अडकवलं आहे काय माहिती, त्यामुळे ते निघतच नव्हतं. केव्हाचा काढायचा प्रयत्न करत होते पण ते काही निघत नव्हतं. आणि बाजूला बघा आर्यंशचा खाली पसारा सगळा रात्री सगळा टाकलेला. नेहमी झोपताना आम्ही उचलून ठेवतो, पण आज रात्री जरा कंटाळा केला आणि तो पसारा तसाच पडला आहे सगळा.
त्यानंतर विकेंडला बाल्कनी क्लिनिंग करायचं काम यांचं असतं, त्यामुळे मग ते बाल्कनी क्लीन करत होते. तसेच त्यासोबत चेअर पण आम्हाला वॉश करायच्या होत्या. आणि मग मी इकडे सगळा पसारा उचलून ठेवला आहे आणि आता मला झाडू मारायचं आहे. तर ही जी क्लिप आहे, झाडू मारत होती मी, तर ही आर्यंशने रेकॉर्ड केली आहे आणि त्याला आता थोडं थोडं रेकॉर्डिंग जमतं आहे. फक्त त्याला सांगायचं की कसं पकडायचं, काय दिसलं पाहिजे, तर तो बरोबर त्या अँगलने आता पकडतो. तेवढं त्याला थोडं समजायला लागलं आहे. आणि कसं होतं की प्रत्येक वेळेस मग ते ट्रायपॉड लावा किंवा ह्या अँगलने लावा, तिकडून सेट करा, इकडून सेट करा, यामध्ये खूप जास्त टाईम जातो. त्यामुळे मग थोडंसं जरा मला बरं वाटतं की आर्यंशला थोडं थोडं रेकॉर्डिंग जमायला लागलं आहे, जेणेकरून माझं काम थोडंसं हलकं झालं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मग बरं वाटतं जरा, त्याला तो पण काहीतरी शिकतोय. तर आता मी पटकन झाडू मारते आणि लादी क्लीन करून घेते. झाडू आणि लादी झालं होतं, तर आता जेवणाची तयारी करायची होती. सांबर बनवायचं होतं मला, त्यासाठी इथे चिंचा मी भिजत टाकायची विसरली होती. तर आता थोडंसं गरम पाण्यातच पटकन भिजत टाकेल. आणि ह्या चिंचा ज्या आहेत ह्या मी रांजणगाववरून आणल्या होत्या जेव्हा आम्ही अष्टविनायकला गेलो होतो तेव्हा, आणि खूप छान चिंचा तिथे मला भेटल्या, त्यामुळे मग थोड्याशा घेतल्या मी. आणि माझ्याकडे थोड्या डीमार्टच्या पण होत्या, त्यामुळे मग थोड्याशाच घेतल्या. आणि आता इथे चिंचा मी गरम पाण्यात भिजत टाकते. आता इथे सांबर बनवायला घेतलं आहे, तर कढईमध्ये तेल टाकलं आणि उ कांदे उभे कट करून घेतले. त्यानंतर मग एक टोमॅटो घेतला आहे, ते पण उभं कट करून घेतलं आहे. मी खूप सिम्पल सांबर बनवते, जास्त काही टाकत नाही, जेवढ्या भाज्या अवेलेबल असतात तेवढ्याच टाकते. तर आता माझ्याकडे थोड्याशा शेवग्याच्या शेंगा बाकी होत्या, तर मी तुरीची डाळ आणि शेवग्याच्या शेंगा कुकरला लावल्या. ॲक्च्युली माझ्याकडून यावेळेस शेवग्याच्या शेंगा थोड्याशा जास्त शिजल्या आहे, पण काय हरकत नाही, मी त्या लास्टला टाकेल सांबरमध्ये. तर सुरुवातीला तेलामध्ये मी मोहरी टाकली, कांदा टाकला आहे आणि आता त्यानंतर टोमॅटो टाकणार आहे आणि हे छान फ्राय करून घेते. हे छान फ्राय झालं की त्यामध्ये हळद घालायची, थोडंसं लाल तिखट आणि जो काही आपल्याकडे काळा मसाला असेल, घरगुती काळा मसाला असेल तर तो टाकायचा आणि सांबर मसाला घालायचा.
हे सगळं.
त्यानंतर सांबराला छान कलर आणि तरी येण्यासाठी कश्मीरी लाल तिखट टाकायचं, त्यामुळे मग सांबर खूप छान दिसतं. तर त्या फोडणीमध्ये मी शिजवलेली डाळ टाकली आणि कन्सिस्टन्सीनुसार पाणी ॲड केलं. त्यानंतर चिंचेचा कोळ टाकला, उकळी आल्यावर थोडंसं मीठ टाकलं आणि गूळ टाकला. तर असं आंबट गोड सांबर इथे माझं बनतं आहे. आणि बघा छान कलर आला आहे सांबरला. तर एक साईडला सांबर होतं आहे तोपर्यंत बघा हे इडलीचं पीठ खूप छान फर्मेंट झालं आहे खरं तर, एकदम मस्त लुसलुशीत वाटत होतं पीठ. आणि मी बघा बाजूला त्या शेवग्याच्या शेंगा ठेवल्यात, तर त्या ऑलरेडी जास्त शिजल्या होत्या, त्यामुळे मग मी त्या वरतून टाकणार होती अगदी गॅस बंद करायच्या दोन तीन मिनिट अगोदर. आणि इथे आता मी पीठ छान असं मिक्स करून घेते.
आता मी ह्या पिठामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, तर एका बाउलमध्ये मी थोडंसं पीठ काढून घेतलं आहे बॅटर आणि त्याच्यामध्ये मी आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे. सगळ्या बॅटरमध्ये मीठ मी मिक्स करत नाही, उरलेलं बॅटर तसंच फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे आपण ते दोन तीन दिवस पण यूज करू शकतो. सो आता काढून घेतलं आहे बॅटर मी थोडंसं आणि त्याच्यामध्येच आता थोडंसं मीठ मिक्स केलं आहे आणि जसं पाहिजे तसं पाणी, कारण इडलीला थोडंसं पाणी कमी लागतं आणि डोशांचं पीठ जे असतं, बॅटर जे असतं ते थोडंसं पातळ पाहिजे, जेणेकरून डोसे क्रिस्पी होतात आणि इडलीसाठी थोडंसं घट्टसर हवं असतं. तर आता इथे मी इडलीसाठी बनवून घेते. तर बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे इडलीसाठी. तर आता इथे मी इडलीचा कुकर लावते, त्यासाठी जे इडली पात्र आहेत तर त्याला आता ऑइल लावून घेते. आणि इथे सांबर पण छान झालं होतं. तर आता लास्टला मी शेवग्याच्या शेंगा घातल्या आहे आणि एक दोन मिनटामध्येच आता मी गॅस बंद करेल. तर इथे माझं मस्त आंबट गोड सांबर बनवून रेडी आहे आणि कलर पण खूप छान आला होता आणि टेस्ट पण खूप छान झाली आहे सांबरची. तर असं माझं साधं सिंपल सांबर रेडी होतं. तर आता चला इडली बनवते. तर इथे मी आता कुकर ओपन केला आहे आणि मीडियम गॅसवरती, लो टू मीडियम गॅसवरती पंधरा मिनिट ठेवला होता. इडली तर छान शिजली होती, पण नंतर माझ्या लक्षात आलं की मी यामध्ये बेकिंग सोडा घा घालायचं विसरली, कारण बेकिंग सोडा घातला तर अजून छान फुगतात आणि सॉफ्ट होतात इडली, पण तरी पण टेस्ट छान झाली होती आणि चांगल्या झाल्या होत्या इडली. तर आता इथे माझं इडली सांबर सगळं बनवून रेडी होतं. आता मी इथे प्लेट सर्व करते. खरं तर शेवग्याच्या शेंगा जरा जास्त शिजलेल्या, मी नेहमी कुकरला नाही लावत, पण आज जरा थोडीशी घाई होती त्यामुळे मग लावल्या आणि त्या थोड्या जास्त शिजल्या होत्या, पण ठीक आहे. आणि आर्यांशला खूप आवडतात शेवग्याच्या शेंगा, त्यामुळे मग मी थोड्याशा जास्तच टाकते. आणि बघा इथे छान प्लेट रेडी आहे. जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग जी काही भांडी होती तर ती क्लीन करायला घेतली आणि आता फक्त आंघोळ बाकी होती, बाकी सगळे कामं आवरून झाली होती. आंघोळ केल्यानंतर फक्त मग मशीन लावायचं होतं कपड्यांचं, कारण कपडे तर आता आम्ही रात्रीच सुकत घालू, कारण ते दिवसभर काही आता होणार सुकणार नाही असे, पण अर्धवटच सुकतील, त्यामुळे मग फक्त मशीन लावायची होती आणि कपडे बकेटमध्ये काढून घेणार होतो आणि मग घरी आल्यानंतर मग कपडे सुकत टाकणार होतो. तर आत्ताच आंघोळ झाली, त्याच्या आधी तुम्ही बघितलं असेल जेवण झालं, भांडी झाली, सगळं काम आवरून झालं आहे आणि मग मी लास्टला आंघोळ केली. तर आता सगळं आवरून थोडा वेळ बसलो आहे, आता निघायचं आहे. आता ॲक्च्युली वाजलेत सव्वा चार, तर पाच वाजता आम्ही निघू आता जाण्यासाठी, कारण आम्हाला परत गिफ्ट पण घ्यायचं आहे. तर बघू आता गिफ्ट कुठे भेटतं आहे.
आर्यांश पुढे नाही जायचं, नीट बोलायचं. तुला बोलायचं आहे का काही? काय बोलणार? आपण आपण कुठे जात आपण कुठे जाणार आहे? सांग सगळ्यांना, आपण कुठे जाणार आहे?
आपण कुठे जाणार आहे?
अरे मी तुला विचारते, आपण कुठे जाणार आहे? अंकलच्या न्यू घराची पूजा आहे ना, तिकडे जाणार आहे.
घरी. हा.
डॅडाच्या फ्रेंडच्या घराची पूजा आहे ना, तिथे जाणार आहे आपण.
हा. दादाचं घर आहे का ते?
डॅडाचं नाही, डॅडाच्या फ्रेंडचं घर आहे ते. हो ना?
हा.
हां, मामी तिकडे जाणार आहे.
हा.
हम्म.
आता आपण आता आपण
तर आता आर्यंश तर उठलाय बारा वाजता आज, सो आता तो काही झोपणार नाही आहे. त्यामुळे मग आता आम्ही अर्ध्या पाऊण तासाने आवरू, थोडा वेळ आराम करू अर्धा पाऊण तास, आणि त्यानंतर मग आवरायला घेऊ. तर पुढे काय होतं आहे हे आम्ही तुमच्यासोबत शेअर करू, तोपर्यंत असेच कनेक्ट राहा. तर आता इथे आम्ही निघालोय जाण्यासाठी आणि आवरता आवरता मला काही शूट करायला जमलंच नाही मध्ये. म्हणजे इथपासून सुरुवात होती की कपडे कोणते घालायचे, काय, कपड्यांना प्रेस पण नव्हती, त्यामुळे त्या सगळ्या गोंधळामध्ये मला काही शूट करायला जमलं नाही. आणि आर्यंश लेट उठून पण वाटत नव्हतं की तो झोपेल, तरी पण तो झोपला आता गाडीमध्ये. पण बरं आहे, झोपला की मग थोडीशी चिडचिड कमी करतो. त्यामुळे मग त्याला एखादा तास म्हटलं झोपून देऊ, असंही पोचायला लेट होणार होतं. तर आता आम्ही आलो इथे गिफ्ट घ्यायला कियारा होम डेकोरमध्ये. तर बघू आता इथे काय गिफ्ट भेटतंय. ऑनलाईनच हे शॉप सर्च केलं होतं, रिव्ह्यू वगैरे चांगले वाटले, त्यामुळे म्हटलं बघूया काय काय आवडतंय.
मीच केलं होतं कोण काव्य
हां.
वरती पण आहे का शॉप?
अ, नाही, वरती नाही आहे, वरती स्टोरेज आहे.
वरती नाही ना? अच्छा.
तुम्ही हा पाठवला होता ना राधाकृष्ण?
हां, मी राधाकृष्ण हे पाठवलं होतं. हे आहे, हे फ्री आहे.
लाईटचं नाही ना ते ओके.
अ, नाही, हे विदाऊट लाईट आहे.
आणि इथे बघा होम डेकोरच्या छोट्या मोठ्या भरपूर गोष्टी इथे होत्या आणि खूप अशा क्यूट पण होत्या. मला हे कपलचं पण खूप आवडलेलं, छान होतं एकदम. बाकी पण भरपूर काय काय होतं, पण म्हटलं चला जेव्हा आपलं घर होईल त्यावेळेस आपण सगळं बघू, कारण आत्ताच सगळं बघितलं की मग कुठेतरी असं थोडंसं वाईट वाटतं की म्हणजे घ्यायची पण इच्छा होते की काहीतरी घ्यायला पाहिजे आणि मग परत इथे कुठे ठेवायला पण जागा नसते.
त्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे, आत्ता फक्त आपण विंडो शॉपिंग करूया, म्हणजे थोडंसं डोक्यात एक आयडिया येते की हां, घर झाल्यानंतर हे असं असं करू किंवा अशा अशा गोष्टी आपण घेऊ. तर चला असो. आम्हाला ही राधाकृष्णाचं पण वॉल आर्ट आवडलं होतं, पण म्हटलं काहीतरी जरा वेगळं घेऊया, कारण देवांचंच नेहमी आपण फ्रेम पण दिली तरी तीच देतो. आणि म्हटलं चला थोडंसं काहीतरी वेगळं घेऊ, म्हणून मग अजून बघत होतो. तर हे क्लॉक वगैरे हे पण वॉल आर्ट होते तिथे, पण असं ऐकलंय की घड्याळ कोणाला गिफ्ट नाही देत. तर फायनली आम्ही हे वॉल आर्ट सिलेक्ट केलं. आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर आता हे इथे छान आम्हाला रॅप करून देत आहेत, बॉक्समध्ये घालून देत आहेत पॅक करून. तर हा वॉल आर्टचा म्हणजे दोन पीसचा सेट आहे, तर हा पूर्ण सेटच घ्यावा लागतो. आणि झालंय आता आमचं गिफ्ट घेऊन. सो आता हे गेले तिथे गिफ्ट रॅप करायला. तर तुम्ही बघितलं आत्ताच की आमचं गिफ्ट घेऊन झालंय आणि आम्ही वॉल आर्ट घेतलंय. तर हे आता ते रॅप करण्यासाठी गेले, कारण रॅप करून घेतलं गिफ्ट तर मग जरा छान वाटतं. आणि खरं तर इन्व्हिटेशन आम्हाला आठ दहा दिवस अगोदरच आलं होतं, पण आर्यन्सचा बड्डे होता, त्या गडबडीत डोक्यातून निघून गेलं. मग दोन दिवस झाले तेव्हा लक्षात आलं की अरे आपल्याला पूजेला जायचंय, तर गिफ्ट काहीतरी घ्यायला पाहिजे. ऑनलाईन आम्ही बघितले, भरपूर छान छान ऑप्शन अवेलेबल होते, पण डिलिव्हरी ज्या काय होत्या त्या नेक्स्ट वीकमध्ये होत्या. त्यामुळे मग म्हटलं की चला शॉपमध्ये वगैरे बघू आपण. आणि एनव्हलपचा पण ऑप्शन होता, पण एनव्हलपपेक्षा मग जरा गिफ्ट दिलं की मग ते छान वाटतं. आणि काल रात्रीच आम्ही थोडेसे ऑनलाईनच शॉप सर्च केले होम डेकॉरचे, तर त्यात हे आम्हाला जरा चांगलं वाटलं, कियारा होम डेकॉर जे धानोरीमध्ये येतं. आणि आमचं लोकेशन पण म्हणजे आम्हाला जिथे पूजेला जायचं आहे तर ते खराडी लोकेशनला जायचं आहे, त्यामुळे मग ते ऑन the vetch येत होतं आणि असं काही ऑपोजिट डायरेक्शनला किंवा असं काही नव्हतं, लांब नव्हतं. त्यामुळे मग आमचं काम झालं होतं. आणि छान होते तिथे ऑप्शन्स वगैरे, तुम्हाला मी दाखवलेत. तर अजून पण त्यांच्याकडे काय काय नवीन पीस येतच असतात. आणि तर आता आमचं तर गिफ्ट घेऊन झालं आहे, तुम्हाला कसं वाटलं हे पण मला सांगा. आणि ॲक्च्युली खूप लेट झाला आहे, आठ वाजले खरं तर. तुम्हाला मी बोलली होती की आम्ही पाच वाजता निघणार आहोत, पण पाचचे आम्हाला सव्वा सहा झाले. आणि त्यात हे शॉप पण थोडंसं आतमध्ये येत आहे आणि जो काही रोड आहे तो पण खूप छोटा आहे, त्यामुळे मग इथेच बराच वेळ गेला आमचा, ऑलमोस्ट एक तास एक सव्वा तास तर इथेच गेला आहे गिफ्ट घेण्यामध्ये. आणि आता हे आले की मग आता आम्ही निघू आणि पुढे काय काय होतंय हे मी तुमच्यासोबत शेअर करते. अनेश इकडून. तर आता इथे यांच्या बिल्डिंगच्या खाली येऊन आम्ही पोहोचलो आहे.
मम्मा इथे
आलो का?
हॅलो.
आलो का लज्जेबाई?
वाव, तुझी कार तर खूप
<laughs> तर पंकज पियुषाने इथे welcome केलं आमचं आणि मग त्यानंतर म्हटलं चला सगळ्यात आधी आपण पूजा करून घेऊ, नाहीतर मग बाकी गडबडीमध्ये परत पूजा करायचं विसरून जाईल.
हा ते
कसं करायचं असंच ना साधं.
हा, हॉरिझॉन्टल.
एक गणपती बाप्पा येतो.
हो हो.
पहिलं त्या गणपती बाप्पाला खायचं ना जेवण.
त्यांचं झालं आता.
तुला पण टिक्का लावणार.
हिला कशाला टिक्का लावायचा? रेडवाला धर. हे घे. ये इकडे, नमस्कार कर बरं.
लावतात तू.
हा, खाली बस. मग घरी गेलो मूड खराब होईल. इकडे बस झाला. अगं मग रेडवर रेड दिसणार नाही सोना.
इथे लावतात. बाई.
हा, नमस्कार कर तू, हात जोडून नमस्कार कर पहिले. हो हो, नमस्कार.
आणि खूप मोठा असा प्रोग्राम नव्हता, म्हणजे त्यांनी खूप जवळचेच सगळे फॅमिली, रिलेटिव्ह आणि मित्रपरिवार बोलवला होता. तर जेवणाची जी काही सोय होती ती हॉलच्याच बाल्कनीमध्ये केली होती आणि जेवण पण छान होतं. छोटा प्रोग्राम असेल तर मग बऱ्याच गोष्टी मॅनेजेबल असतात आणि छान होतात सगळ्या. तर हे त्यांचं किचन आहे आणि हा पूर्ण three B H K flat आहे गोयल गंगाचा. तर हा खराडी लोकेशनला घेतला आणि लोकेशन पण खूप प्राईम आहे, त्यामुळे छान वाटला फ्लॅट पण. आता इथे तो त्यांची होम टूर देत होता आणि त्यांचं इंटेरियर पूर्ण बाकी होतं, तर पूजा झाल्यानंतर लगेचच इंटेरियरचं काम चालू होणार होतं आणि इंटेरियर केलं की मग घराला एक वेगळाच लुक येतो. तर इथे त्यांचा बेबी आहे सहा महिन्यांचा, तर तो झोपला होता आणि तिकडे बाजूला त्याचे पप्पा होते. आणि आता जेवण करायच्या अगोदर जे काही आम्ही गिफ्ट आणलं आहे तर ते त्यांना दिलं.
मम्मींचा नाही आला.
गिफ्ट वगैरे दिलं, त्यानंतर जेवण केलं आणि मग फॅमिली मेंबर आहेत त्यांचे, तर त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या आणि मग आता इथे आम्ही जायला निघालो आहे. चला आता आम्ही घरी जायला निघालोय आणि वाजले आहे रात्रीचे दहा.
हं, लागू दे.
हो ना आर्यांश? आर्यन जेवला का छान छान?
नाही देवला.
नाही जेवला आर्यांश?
देवला.
मग आर्यांश घरी जाऊन जेवणार का परत?
नाही, मी जेवले ना.
जेवला ना?
हं.
काय खाल्लं?
जेवणच खाल्ले.
हम्म, जेवणच खाल्लं आर्यांशने. तर छान झालं वास्तुशांतीचा प्रोग्राम. इंटेरियर झाल्याशिवाय घर अट्रॅक्टिव्ह दिसत नाही. <laughs> हो ना?
नाही दिसत ना.
छान खुश होते पंकज, पियुषा. होप सो आमच्या पण लाईफमध्ये हा मोमेंट लवकर येईल <laughs> अशी आशा करतो. हो ना?
Really, don't worry, have patience.
Have a patience. लवकरच येणार आहे आमच्या पण लाईफमध्ये हा मोमेंट आणि आम्ही खूप एक्साइट असू की तुमच्यासोबत शेअर करायला. चला आता घरी निघतो आम्ही. तर आता आम्ही पोहोचलोय घरी.
Ocean uncle.
चला.
Ocean uncle.
गाडीतून उतरलो आणि हे कार पार्क करत होते तोपर्यंत आर्यंशला लगेच समोर गार्डनमध्ये त्याचा फ्रेंड प्रत्युष भेटला. मग गेलो जरा दहा मिनटं त्याला घेऊन. म्हटलं चला आता हा परत रडत बसेल. तर आत्ताच आम्ही घरी पोहोचलो आहे, म्हणजे एक सव्वा अकराला पोहोचलो असेल. दहाला निघालो आणि सव्वा अकराला पोहोचलो. खूप ट्रॅफिक होतं आणि आता चेंज वगैरे केलं आहे. आता हे फ्रेश होत आहे, त्यानंतर मग मी फ्रेश होईल. आर्यंशला फ्रेश केलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.